नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल हररोज नयावर. तर बघा मित्रांनो, हररोज नयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की नवीन जाहिरात मित्रांनो निघालेली आहे. Indian Navyमध्ये भरतीची जाहिरात असणार आहे. 12वी पास शैक्षणिक पात्रता फक्त लागणार आहे. संपूर्ण जाहिरातीची माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, 12वी पास तुमचे जे काही नातलग असतील, कोणी नातलग असतील तुमचे 12वी पास, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी नोकरीच्या संधी आपण घेऊन येत असतो. तर बघा, पुन्हा एकदा Indian Navyमध्ये या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे. 12वी पासवर ही भरती आहे. Online अर्ज देखील सुरू आहेत. त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण जाहिरातीवर आलेलो आहोत. पाहू शकता बघा, the Indian Navy 10+2 B.Tech cadet entry scheme permanent commission course commencing January 2025. तर बघा, परमनंट भरतीची माहिती आहे या ठिकाणी. डेट ऑफ ओपनिंग 6 जुलैला फॉर्म सुरू झालेले आहेत, 20 जुलैला फॉर्म संपणार आहेत. फक्त 14 दिवसांचा कालावधी या ठिकाणी अर्ज करण्यासाठी मिळत असतो. 12वी पासवर ही एंट्रीची या ठिकाणी स्कीम आहे. Indian Navyमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जायचं असतं त्या विद्यार्थ्यांसाठी जर आपण पाहिलं तर बघा, ब्रांचचं नाव आहे Executive and Technical Branch. Vacancy 40 जागा फक्त या ठिकाणी भरल्या जातात. किती? 40 जागा. 40पैकी 8 जागा ह्या महिलांसाठी असतील. 8 जागा महिलांसाठी राखीव असतील. ज्या कोणी मुली Indian Navyमध्ये इच्छुक असतील नोकरी करण्यासाठी तर त्यांना देखील या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. वयाची अट बघा, बॉर्न बिटवीन 2 जुलै 2005 ते 1 जानेवारी 2008च्या दरम्यानमध्ये तुमचा जन्म झालेला पाहिजे. दोन्ही तारखेंना जरी झालेला असेल तरी देखील चालणार आहे. ठीक आहे. आता ही जी काही ब्रांच आहे ती एक्झिक्युटिव्ह आणि टेक्निकल ब्रांचमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. 40 जागा आहेत, त्यापैकी 8 जागा ह्या महिलांसाठी असू शकतात जास्तीत जास्त. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढे जर आपण पाहिलं तर इलिजिबिलिटी कंडिशन काय म्हणतात ते, pass senior secondary examination 10+2 pattern, 12वी pass असायला पाहिजेत, or its equivalent examination from any recognized board with at least 70% aggregate marks in physics, chemistry and mathematics. PCMमध्ये 70% marks तुम्हाला असायला पाहिजेत आणि at least 50% marks in English, इंग्लिशमध्ये 50% मार्क्स असायला पाहिजेत. ठीक आहे. दहावीमध्ये असतील किंवा 12वीमध्ये असतील तरी देखील चालणार आहेत, तुम्ही अर्ज करू शकता. आता बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, who can apply? Candidate who have appeared JEE मेनचे exam ज्यांनी दिलेली असेल 2024ची, ते देखील या ठिकाणी अर्ज करू शकतात. फॉर BE BTechसाठी ते देखील या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने 12वी पासवर ही भरती प्रक्रिया होत असते. 10+2च्या पॅटर्नमध्ये ही भरती प्रक्रिया आहे. ज्यांनी ज्यांनी केलेलं असेल, ज्यांना ज्यांना मी आता शैक्षणिक पात्रता सांगितले, ज्या ज्या विद्यार्थ्यांजवळ असेल, ज्यांना ज्यांना 70%, 50% जे काही असेल ते मिळालेले असतील, तर त्यांनी ह्या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. मित्रांनो, चांगल्या पद्धतीची संधी आहे. मुलींना देखील या ठिकाणी संधी आहे, त्या मुलींनी देखील या ठिकाणी अर्ज करायला पाहिजेत. तुम्ही व्हिडिओ पाहता, तुमचं कोणी नातलग असेल ज्यांना Indian Navyमध्ये जाण्याची त्या ठिकाणी इच्छा असेल, स्वप्न असेल, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच त्या ठिकाणी शेअर करा.
अतिशय महत्त्वाची चांगल्या पद्धतीची भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे Indian Navyमध्ये. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करू शकता. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जास्त करून काही माहिती नाही, फक्त शैक्षणिक पात्रता तुम्हाला सांगितलेली आहे. मेरिट लिस्ट कशा पद्धतीने बनेल, तर बघा, merit list would be prepared based on SSB marks. Candidates declared fit in medical examination will be appointed subject to police verification and character verification and availability of vacancy in the entry level. तर बघा, SSBची जी काही मार्क्स असतील त्यानुसार तुमच्या या ठिकाणी मेरिट लिस्ट जी आहे ती तयार केली जाणार आहे. आता SSB म्हणजे काय? तर बघा, SSBमध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर SSBमध्ये या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर SSBनुसार या ठिकाणी तुमचा जो काही हे आहे, इंटरव्ह्यू आहे, तो इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाईल आणि त्या इंटरव्ह्यूच्या आधारे तुम्हाला या ठिकाणी जी काही मेरिट लिस्ट आहे ती तयार केली जाणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन नंतर बोलवलं जाणार आहे. बघा, अतिशय महत्त्वाची या ठिकाणी ही भरती प्रक्रिया आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जाहिरात तुम्हाला हवी असेल तर वाचू शकता. 20 जुलैपर्यंत अर्ज करण्याची संधी आहे. तर अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.